हा आहे कणेरी मठ, तुम्ही बघू शकता. हा कणेरी मठ खूप सुंदर आहे. कोल्हापूरमध्ये कणेरी मठ आहे हा. फुलं आहेत, खूप सुंदर अशी झाडं आहेत. तर नमस्कार, मी ऋतिक देवकुळे. तुम्ही पाहू शकता इथं वेगवेगळ्या प्रकारचे फ्रूट्स आहेत. तुम्ही फ्रूट्स बघू शकता. ते आहे सीताफळ, इथं मागं आहे ॲपल, इथं मागं तुम्ही पाहू शकता. तर तो आहे बनाना, इकडं आहे मँगो, इथं आहे अननस आणि इथे बाबा बसलेले आहेत. हे बाबा काय करतात आम्हाला हे तर काय कळे ना, पण तुम्हाला दाखवावं म्हटलं म्हणून आम्ही हे दाखवतोय. बाबा बसल्या, बाबांचं काहीतरी भोजन चाललंय आणि त्यांच्या हातात काहीतरी केळ आहे वाटतं, केळ खात आहेत ते. तिकडे बघू शकता तुम्ही, बैंगन आहे, म्हणजे आपल्या मराठी भाषेत आपण त्याला वांगं म्हणतो. तिथं भोपळा आहे, मागं कारला आहे आणि तिथं नारळ सुद्धा आहे. नारळात पाणी आहे की नाही काय माहीत नाही आम्हाला, पण नारळ ठेवलेला आहे इथं. तर अशा बऱ्याच अशा गोष्टी आहेत. तिकडं आहे ते आपण मराठी भाषेतच सांगतो मी तुम्हाला, बोकड आहे आपलं, आपण मराठी भाषेत बोकड म्हणतो त्याला. असं खूप काही बघण्यासारखं आहे इथं. इकडे बघू शकता, इकडे एक कोल्हापुरी चप्पल आहे. मी ती कोल्हापुरी चप्पल घालण्याचा प्रयत्न केला पण पायाला काय बसेना, पण मी त्यात बसायला लागलो. असं कोल्हापुरी चप्पल एकदम आहे. तर असा बघता खूप असं सुंदर असं इथं झाडे आहेत, वेगवेगळी फुले आहेत, बघू शकता तुम्ही. हे पण बघा, एकदम खूप सुंदर असं झाड आहे. कशाचं आहे काय माहीत नाही आम्हाला, पण एकदम याची पानं पण खूप सुंदर आहेत. एकदम असं बेस्ट असं सगळं हे आहे. तर बघू शकता फुलं फुलं.